हाय, हॅलो आणि नमस्कार सगळ्यांना. आता फॅब्रिकची ज्वेलरी हे खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. आता सगळेच जण सिरियल्समध्ये म्हणा किंवा टीव्हीमध्ये म्हणा, सगळीकडे आता फॅब्रिकची ज्वेलरी सगळेजण वापरत आहेत. तर ती फॅब्रिकची ज्वेलरी आम्ही ना घरी घरी बनवतो आणि आम्ही ते सेल करतो. आम्ही बँगलोरमधून हे सगळं पूर्ण बनवतो. तर त्यासाठी आम्ही कोणते फॅब्रिकचे बेस वापरतो हे मी तुम्हाला दाखवते आत्ता. हे जे आहेत ना, हे व्हाईट कलरचे, हे एकदम लाईट वेट असतात. हे स्टेशनरी दुकानामध्ये ना आपल्याला इझिली मिळून जातात. तर हे ना आपल्याला कुठल्या साईजमध्ये पाहिजे आहेत ते आपण कट करून ठेवू शकतो. तुम्हाला जर मोठे हवे असतील तर तुम्ही मोठ्या साईजमध्ये कट करा, जर तुम्हाला छोटे हवे असतील तर तुम्ही छोट्या साईजमध्ये कट करा. आणि त्याच्यासाठी ना चिकट असं आम्ही पूर्ण सगळे ना कट करून ठेवतो एका बॉक्समध्ये भरून आणि जशी ऑर्डर येतात ना तशा आम्ही हे बनवून वगैरे डिस्पॅचिंग करतो. तर हे जे खणाचे वगैरे असतात ना कापड, ते आम्ही त्याच्यावरती चिकटवतो आणि ह्याच्यासाठी आम्ही फॅब्रिक ग्लू यूज करतो, जो सगळीकडे मिळून जातो, तुम्हाला पण इझिली तो मिळून जाईल. हे बघा, मी इथं तुम्हाला दाखवते आम्ही ते कसं चिकटवून ठेवतो. किती सुंदर दिसतं बघा, म्हणजे असं वाटत पण नाही आहे की आपण हे हाताने बनवलेलं आहे आणि हे हँडमेड आहेत. हे थोडे मला थोडे मोठे जास्त ऑर्डर्स असतात, कारण असं म्हणजे ना आता गळ्यात वगैरे एवढं जास्त घालत नाहीत. आता मोठे मोठे इयरिंग्स घातले ना की मग होऊन जातं, अशी आता सध्या ट्रेंड चालू आहे. तर त्यामुळे हे आम्ही खूप सारे इयरिंग आहे ना सेल पण करून देतो. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. मी तुम्हाला नंबर पण देते. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी आता तुम्हाला आम्ही कसे बनवतो, आम्ही कसं डिस्पॅचिंग करतो ना, हे सगळीच मी तुम्हाला ह्या चॅनलमधून सांगणार आहे. चला तर मग बाय बाय, thank you.